नाना पटोले दौरा आटपून गावी जात असताना मागून भरधाव असलेल्या एका ट्रकने चार चाकीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान नाना पटोले यांच्या चार चाकीला हलकी धडक बसली. यात कुठलीही जीवितहानी झाली नसून चार चाकीचे एका बाजूचे नुकसान झाले आहे. नाना पटोले यांनी भंडारा येथे पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे. हे घातपात आहे की काय आहे हे पोलीस चौकशी करतील असे नाना पटोले म्हणाले.
काल भंडाऱ्याजवळ आमच्या गाडीला एका ट्रकने मुद्दामून डॅश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे गाडीला पूर्ण एका बाजूने त्यांनी घासत नेलं आणि आम्ही तर सुखरूप राहिलो, पण गाडी पूर्ण त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं. पण जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्या प्रेमामुळे आज मी सुरक्षित आहे. कुठलीही काळजी करू नये. याच्यामध्ये घातपात आहे की काय आहे ते पोलीस त्याला चौकशी करतील अशी आम्ही त्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे.